नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीससाठी काही संपूर्णतः नवीन बदलत्या पॅटर्ननुसार असलेले एकमेव प्रश्नसंच घेऊन आलो आहोत आणि तेही संपूर्ण जनरल नॉलेजचे एम सी क्यू स्वरूपात आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे आहे. आपला पहिला प्रश्न आहे आणि खास तुमच्यासाठी, पोलीस भरतीमध्ये पुरुषांसाठी किती मीटरची शर्यत धावणे असते? तुमचे ऑप्शन आहेत ए बाराशे मीटर, बी सोळाशे मीटर, सी पाचशे मीटर आणि डी आठशे मीटर. तर याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. चला तर बघूया पुढचा प्रश्न आपला, पोलीस उपनिरीक्षक म्हणजे पी एस आय परीक्षेसाठी वयोमर्यादा काय आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए वीस ते पंचवीस वर्षे, बी एकोणावीस ते अठ्ठावीस वर्षे, सी अठरा ते तीस वर्षे आणि डी एकवीस ते बत्तीस वर्षे. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकोणावीस ते अठ्ठावीस वर्षे. तुमचा पुढील प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तुमचे ऑप्शन आहेत A doctor Babasaheb Ambedkar, B Mahatma Jyotirao Phule, C Rajarshi Shahu Maharaj आणि डी गोपाळ हरी देशमुख. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा ज्योतिराव फुले. तुमचा पुढील प्रश्न आहे, नाशिक शहर कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए कृष्णा नदी, बी गोदावरी नदी, सी भीमा नदी आणि डी तापी नदी. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोदावरी नदी. आपला पुढील प्रश्न आहे, करा किंवा मरा ही घोषणा महात्मा गांधींनी कोणत्या आंदोलनात दिली? तुमचे ऑप्शन आहेत ए असहकार आंदोलन, बी सविनय कायदेभंग, सी चले जाव आणि डी चंपारण्य सत्याग्रह. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चले जाव आंदोलन. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम सतरा कशाशी संबंधित आहे? तुमचे ऑप्शन आहे ते शिक्षणाचा अधिकार, बी अस्पृश्यता नष्ट करणे, सी भाषण स्वातंत्र्य आणि डी संपत्तीचा अधिकार. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अस्पृश्यता नष्ट करणे. तुमचा पुढील प्रश्न आहे, लोकमान्य ही पदवी टिळकांना कोणी दिली? तुमचे ऑप्शन आहेत ए महात्मा गांधी, बी जनता व लोक, सी रवींद्रनाथ टागोर आणि डी इंग्रज सरकार. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जनता. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तुमचे ऑप्शन आहेत ए महाबळेश्वर, बी साल्हेर, सी कळसुबाई आणि डी तोरणा.
तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कळसुबाई. तुमचा पुढील प्रश्न आहे, एफ आय आरचा पूर्ण अर्थ काय होतो? तुमचे ऑप्शन आहे ते first investigation report, B first information report, C final investigation report आणि डी फर्स्ट ॲक्सिडंट रिपोर्ट. तर आपलं योग्य उत्तर आहे option B first information report. तुमचा पुढील प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? तुमचे ऑप्शन आहे ते सरदार वल्लभभाई पटेल, बी पंडित नेहरू, सी लाल बहादूर शास्त्री आणि डी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सरदार वल्लभभाई पटेल. आपला पुढील प्रश्न आहे, गरबा हा लोकनृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तुमचे ऑप्शन आहे ते महाराष्ट्र, बी गुजरात, सी पंजाब आणि डी राजस्थान. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात. तुमचा पुढील प्रश्न आहे, हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? तुमचे ऑप्शन आहे ते गंगा नदी, बी महानदी, सी गोदावरी नदी आणि डी नर्मदा नदी. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महानदी. तुमचा पुढील प्रश्न आहे, संगणकाचा जनक कोणाला मानले जाते? तुमचे ऑप्शन आहेत A Alan Turing, B Charles Babbage, C Bill Gates आणि डी स्टीव्ह जॉब्स. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चार्ल्स बॅबेज. तुमचा पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तुमचे ऑप्शन आहे ते तापी, बी वैतरणा, सी नर्मदा आणि डी कृष्णा. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कृष्णा. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य काय आहे? तुमचे ऑप्शन आहे ते सेवा हीच ईश्वर, बी सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, सी सुरक्षित महाराष्ट्र आणि डी यत्र धर्मस्तो जया. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सदरक्षणाय खलनिग्रहणाय. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहे ते Mahatma Gandhi, B Jawaharlal Nehru, C doctor Babasaheb Ambedkar आणि डी राजेंद्र प्रसाद. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपला पुढील प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा आहे? तुमचे ऑप्शन आहे ते कलम सतरा, बी कलम अठरा, सी कलम चौदा आणि डी कलम एकोणावीस.
तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कलम सतरा. तुमचा पुढील प्रश्न आहे, गेटवे ऑफ इंडिया कोठे आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए पुणे, बी दिल्ली, सी मुंबई आणि डी नागपूर. तर आपले योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मुंबई. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तुमचे ऑप्शन आहेत A doctor Rajendra Prasad, B doctor Babasaheb Ambedkar, C Mahatma Gandhi आणि डी पंडित जवाहरलाल नेहरू. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारताचा पहिला नोबेल पुरस्कार विजेता कोण होता? तुमचे ऑप्शन आहेत A C V Raman, B Rabindranath Tagore, C Amartya Sen आणि डी मदर टेरेसा. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रवींद्रनाथ टागोर. आपला पुढील प्रश्न आहे, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणास ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहेत A Balshastri Jambhekar, B Vishnushastri Chiplunkar, C Dadoba Pandurang आणि डी यापैकी नाही. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विष्णुशास्त्री चिपळूणकर. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात जुनी विद्यापीठ कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए मुंबई विद्यापीठ, बी पुणे विद्यापीठ, सी नागपूर विद्यापीठ आणि डी औरंगाबाद विद्यापीठ. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई विद्यापीठ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.